फुलंब्री तालुक्यातील पाल येथील वामन सयाजी तुपे यांची मुलगी आणि जावयाने संगनमत करून वडिलांची जमीन परस्पर नावावर करून घेतली. या मानसिकतेतून वडील वामन तुपे यांनी गळफास घेऊन आत्महत्या केली असल्याचा आरोप करत मुलाने फुलंब्री पोलीस स्टेशनमध्ये दोघांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे.
याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की पाल येथील वामन सयाजी तुपे हे पाल शिवारातील त्यांच्या शेतात राहत होते. काही वर्षांपूर्वी त्यांच्या पत्नीचे निधन झाले होते. ते मुलांसोबत शेतातील घरातच राहत होते. त्यांना दम्याचा आजार असल्याने मुलगी मंदा आणि जावई भागीनाथ काळे यांनी त्यांना दवाखान्यात उपचारासाठी नेतो असे सांगून छत्रपती संभाजीनगर येथे घेऊन आले आणि तिकडे मुलगी आणि जावई यांनी वामन तुपे यांची लहानेच्या वाडी शिवारातील गट क्रमांक 45 मधील 60 आर जमीन विना मोबदला रजिस्ट्री करून घेतली. वडील घरी परतल्यानंतर त्यांनी घडलेली घटना मुलगा राजू याला सांगितली. यावेळी त्याने रजिस्ट्री कार्यालयात जाऊन चौकशी केली असता यावेळी विना मोबदला रजिस्ट्री करून घेतल्याचं दिसून आलंय. यानंतर वडील आणि मुलगा यांनी राजू यांना वारंवार बहीण आणि दाजी यांना जमीन वापस देण्यासाठी फोनवरून विनंती केली. मात्र तुम्हाला जमीन वापस देत नाही, काय करायचे ते करून घ्या असं प्रत्युत्तर दिले आणि जमीन वापस पाहिजे असेल तर आम्हाला 15 लाख रुपये द्या अशी मागणी केली. नसता जमीन नावावर करून देणार नाही असं सांगितलं. यामुळे वामन तुपे हे मानसिकरित्या खचले होते. या कारणाने त्यांनी 30 सप्टेंबर रोजी राहत्या घरात दोरीच्या साहाय्याने गळफास घेऊन आत्महत्या केली आहे आणि डायरीमध्ये जावई आणि मुलगी यांनी फसवणूक करून जमीन नावावर करून घेतली या कारणामुळे मी आत्महत्या करीत असल्याचं लिहून ठेवलंय. या दोघांविरोधात गुन्हा दाखल झाल्याशिवाय माझ्यावर अंत्यसंस्कार करण्यात येऊ नये असा स्पष्ट उल्लेख त्यात करण्यात आला होता. या अनुषंगाने मुलगा राजीव वामन तुपे यांच्या फिर्यादीवरून फुलंब्री पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी पोलीस निरीक्षक संजय सहाने यांच्या मार्गदर्शनाखाली अनंत पाचंगे हे पुढील तपास करत आहे. Mahavir Jaiswal, MCN news, Phulambri, Chhatrapati Sambhajinagar.